शिवसेनेचे देवभोळे खासदार चंद्रकांत खैरे यांना आज उमेदवारी जाहीर करण्यात आली. प्रथेप्रमाणे दैनिक सामनामध्ये खैरेंच्या उमेदवारीची बातमी झळकताच त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. खासदार खैरे यांची आतापर्यंतची कारकीर्द भगवान भरोसेच राहिली आहे. कधी ते जप आणि विभूती देऊन प्राण वाचवण्याचा दावा करतानाही लोकांनी पाहिलं आहे. मात्र विकासाच्या नावावर त्यांच्याकडे शून्य आहे. यावेळी मात्र खैरे यांनी मान्य केलं आहे की आव्हान मोठं आहे.
आत्तापर्यंत शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या असून पुढे पुढे चाललो आहे. आता उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली हा आम्ही पुढचा टप्पा जिंकणार आहोत आणि म्हणून या संभाजीनगर जनतेची सेवा मी सतत करतो आहे, त्यांचाच आशीर्वाद तो मला मिळतो. 2000 म्हणजे 9च्या वेळेस पण काहीतरी असं वाटलं की काय होईल, परंतु त्यांनी जिंकून दाखवलं. बाकी तर मागच्या वेळेसपासून तर मोदी सरकारमध्ये त्या ठिकाणी असल्यामुळे आणि आताही त्या ठिकाणी NDAमध्ये असल्यामुळे आता जोरदारपणे हा विजय प्राप्त करायचा आणि इथला प्रतिनिधीच त्या ठिकाणी दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसेल असं ते काम करायचं. इतका अनुभव त्या ठिकाणी झाला असल्यामुळे कुठेही काही अडचण कुठे दिल्लीमध्ये काम करताना येणार नाही. आणि म्हणून या इथे जे काही बाकी असेल ते सगळं पूर्णपणे या ठिकाणी क्लिअर करायचं, चांगलं काम करायचं, जनतेची सेवा करायची, देशाची सेवा करायची, धर्माची सेवा करायची, नागरिकांची सेवा करायची, हेच व्रत आपण घेतलं ते पुढे ते चालू ठेवू. कधीही आपल्यासमोर मोठे आव्हान असलं पाहिजे तरच आपला विजय होतो आणि तो विजय कधी सहसासहजी इझी प्राप्त नाही झाला पाहिजे, कष्ट करून झाला पाहिजे आणि तो कष्ट करून विजय आपण प्राप्त होऊ आणि समोरची जी व्यक्ती असेल त्याला गाडून हा भगवा झेंडा परत फडकू.